सोलापुरात शुक्रवारी दुपारी राजकीय वादातून महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी balasaheb sarvade यांची निर्घृण हत्या झाली. तर सोलापुरातील प्रभाग क्रमांक दोन मधून balasaheb sarvade यांच्या वहिनी रेखा सरवदे इच्छुक होत्या. त्यांनी भाजपकडे तिकीटही मागितलं होतं, पण पक्षानं त्यांना तिकीट नाकारलं. यानंतर रेखा यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. रेखा यांची उमेदवारी कायम राहावी यासाठी balasaheb sarvade प्रयत्न करत होते. मात्र येथील उमेदवार शालन शिंदे यांच्यासोबत बैठक झाल्यानंतर रेखा यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. पण अर्ज मागे घेऊनही शंकर शिंदे यांच्या कार्यकर्त्यांनी अपमानास्पद स्टेटस ठेवलं, तसंच वाद उकरून काढला आणि याच वादातून balasaheb sarvade यांची निर्घृण हत्या झाली. शुक्रवारी सकाळी त्यांनी नेहमीप्रमाणे आपल्या दोन्ही मुलींना स्वतःच्या हातानं भरवलं होतं. यानंतर ते घरातून बाहेर पडले. मात्र दुपारी रक्तानं माखलेला मृतदेह बघून दोन्ही चिमुकल्या मुलींनी हंबरडा फोडल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. आता या प्रकरणात पुढं काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढील अपडेटसाठी फॉलो करायला विसरू नका.